श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. प्रत्येक मराठी महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे अमावस्या तिथी असते आणि यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. जेव्हा अमावस्या सोमवारी येते तर त्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवांची पूजा केल्याने वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. तसेच या दिवशी आपण शिवलिंगाची पूजासुद्धा करायची असते. शिवलिंगावरती आपल्या समस्येनुसार आपण काही वस्तू अर्पण केल्या तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. तर आपण शिवलिंगावरती कोणकोणत्या वस्तू अर्पण करू शकतो याचा एक इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही जर पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या तिथी ही 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री 11:50 ही तिथी जी आहे तर ती समाप्ती होणार आहे. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सकाळीच एक फळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे. विवाह जमण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात यासाठी, नोकरी व्यवसायात प्रगती, शिक्षणात मुलांची प्रगती व्हावी यासाठी, तसेच घरामध्ये सुखसमृद्धी यावी तर यासाठी तुम्हाला हे जे फळ आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येला महादेव जे आहेत तर त्यांचं जे तत्व आहे म्हणजे जे शिवतत्व आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि त्यामुळे आपल्याला हे फळ जे आहे तर ते घरी आणायचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जर धोत्र्याचे झाड असेल तर तुम्हाला धोत्र्याचे एक फूल, एक पान आणि एक फळ तर हे घरी आणायचं आहे. जर तुमच्या घराजवळ धोत्र्याचे झाड नसेल तर मार्केटमध्ये ज्या ठिकाणी फुले मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला धोत्र्याचे फूल किंवा फळ मिळू शकते. जे तुम्हाला मिळेल ते आणा, फूल आणा, पान आणा किंवा फळ आणा. यानंतर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील सर्व देवांची पूजा करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला सर्व देवांची पूजा करायची आहे. फक्त शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती तुम्हाला मागे ठेवायची आहे. सर्व देवांची पूजा करून झाल्यानंतर शिवलिंगाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याचा अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करा, तुम्ही दुधाचा गंगाजलाचा अभिषेकसुद्धा करू शकता. आणि यानंतर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, आवर्जून बेलपत्र जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे धोत्र्याचं फूल आणलं असेल किंवा पान आणलं असेल, फळ आणलं असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हे जे फूल किंवा फळ असेल तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. परंतु हे अर्पण करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर हे जे फळ आहे तर ते तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. बघा, हे जे फळ आहे तर याला काटे असतात आणि काटे असलेले फळ हे आपण पूजेमध्ये वापरत नाही, परंतु धोत्र्याचे फळ असे एकमेव आहे की ज्याला शिवांच्या पूजेमध्ये खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आपल्याला हे फळ शिवलिंगावरती अर्पण करण्यापूर्वी आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून त्याला अभिषेक करायचा आहे. त्या फळाला आपल्याला चंदन किंवा भस्म लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला त्या फळाचा देठ आपल्याकडे येईल तर अशा पद्धतीने शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवसभर ते तुम्हाला तेथेच ठेवायचे आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळी सूर्य मावळण्याच्या अगोदर पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास म्हणजे प्रदोष काळ, तर या वेळेमध्ये हे फळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवरती ते तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तुमची जी मनोकामना आहे तर ती महादेवांना सांगायची आहे आणि ती मनोकामना पूर्ण व्हावी तर यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
शिवलिंगावरती आपण कोणतीही वस्तू अर्पण करतो तेव्हा ती कोरडी कधीही करू नये, तर ती जी वस्तू आहे तर ती पाण्यामध्ये ओली करून घ्यायची आहे आणि यानंतरच शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. तुम्हाला जर काही कारणाने धोत्र्याचे पान, फूल किंवा फळ मिळाले नाही तर तुम्ही या दिवशी शिवलिंगाची विधिवत पूजा करून फक्त एक बेलपत्र जरी शिवपिंडीवरती अर्पण केले तरीसुद्धा शिवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि शिवांची कृपा प्राप्त झाल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण व्हायला सुद्धा आपल्याला मदत होत असते. सोमवती अमावस्या ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी अमावस्या मानली जाते, त्यामुळे आपल्याला या दिवशी जेवढी करता येईल तर तेवढी शिवांची उपासना करायची आहे. त्यासोबतच काही उपाय हे आपल्याला करायचे आहेत. ही मराठी नवीन वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला हा जो योग आहे तर हा योग आपल्याला चुकवायचा नाही. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, कर्ज फिटावे, नोकरी व्यवसायामध्ये वाढ व्हावी, विवाह जुळण्यामध्ये ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी कमी व्हाव्यात, तर यासाठी आपल्याला हे धोत्र्याचे एक फळ जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे.